नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता नवरात्री लवकरच जवळ येते आणि नवरात्रीसाठी आपल्याला भरपूर प्रकारची पूजेसाठी तयारी करायची असते. नवरात्रीच्या शुभ काळात घरातील आणि मनातील नकारात्मकता दूर करून देवीची कृपा प्राप्त करून घेण्याची ही आपल्याला खूप चांगली संधी मिळालेली असते. पूजेची तयारी करताना काही गोष्टी राहून गेल्या तर खूपच तारांबळ उडते. असे होऊ नये म्हणून पूजेची तयारी करताना काही गोष्टींची जमवाजमव आपण आधीच करून ठेवायची असते. काही गोष्टी विसरणार नाहीत यासाठी पुन्हा आपली धावपळ होणार नाही यासाठी ज्या काही पूजेसाठी गोष्टी लागणार आहेत तर त्या गोष्टी अगोदरच काढून ठेवायच्या असतात. तर नवरात्रीसाठी आधी आपल्याला काय कामं करून घ्यायची आहेत, navratrichipurvtayari काय करायची आहे हे आता आपण बघूयात. तर त्यासाठी घराची पूर्ण स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. घरातील कोपरा आणि कोपरा स्वच्छ करायचा आहे. देवाची जागा शुद्ध आसन हवं अशी स्वच्छ करून ठेवायची. कुठलाही कोपरा अस्वच्छ असता कामा नये. झाडू मारल्यानंतर गंगाजल किंवा गुलाबजल याने पोछा लावायचा. नकारात्मकता दूर व्हावी यासाठी आपण घरातील जी काही तुटलेली फाटलेली वस्त्र असतात, काचा असतात किंवा तुटलेली भांडी असतात ती आपण घराबाहेर काढायची आहेत. जर काही घरात खंडित मूर्ती किंवा तुटलेल्या मूर्ती असतील, फाटलेले देवांचे फोटो असतील तर ते वेळेतच पाण्यात विसर्जन करून द्यायचे आहेत, कारण या गोष्टीतच नकारात्मकता खूप असते. घटस्थापनेसाठी आपल्याला घराचा ईशान्य कोपरा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी गौमूत्र शिंपडायचं आहे. ईशान्य कोपरा हा खूपच शुभ मानला जातो. नवरात्रीच्या या दिवसातच आपल्या घरात घट बसवले जातात, तर त्यासाठी आपल्याला एक पत्रावळी आणि त्यासाठी लागणारी मातीही आणून ठेवायची आहे. ईशान्य कोपरा हा देवी देवतांना आकर्षित करत असतो, त्यामुळं आपल्याला ईशान्य कोपऱ्यातच घटाची स्थापना करायची आहे. जर तुमच्या घरात अखंड ज्योत लावत असतील तर ती घराच्या आग्नेय कोपऱ्यात लावायची, कारण आग्नेय कोपरा हा अग्निशी संबंधित मानला जातो. अखंड दिव्यामुळे घर तसेच भाग्यही उजळते असं म्हटलं जातं. घटस्थापनेसाठी किंवा देवीच्या पूजेसाठी जे काही पूजेचं साहित्य तुम्हाला लागणार आहे त्याची तयारीही तुम्ही अगोदरच करून ठेवा. त्यासाठी नारळ, सुपारी, हळद, कुंकू, अगरबत्ती, विड्याची पाने, देवीसाठी नवीन वस्त्र म्हणजे साडी, पीस एखादा, त्यासाठी तुम्ही लाल कलरची किंवा हिरव्या कलरची साडी आणि पीस वापरू शकता. तो कलर अगदी शुभ मानला जातो. बांगड्या किंवा सौभाग्याचे अलंकार या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळेतच आणून ठेवा. पानं, फळं, फुलं, दुर्वा याचीही आधीच तयारी करून ठेवा. घरात दररोज धूप, गंध, अगरबत्ती लावावी, यामुळे वातावरण अगदी प्रसन्न राहतं. धार्मिक श्लोक, दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्ही घरात करत असाल तर ते खूपच चांगलं आहे, कारण यामुळे घरातील वातावरणात दिव्यत्व प्राप्त होतं. आरती करायला तुम्ही आवर्जून करा, आरती करायला अजिबात विसरू नका. घटस्थापनेच्या आधी मूर्ती, वस्त्र स्वच्छ करायला विसरू नका. रांगोळीचे डबे, देवाचे आसन स्वच्छ करून ठेवा. घटाची किंवा देवीची स्थापना ही तुम्ही पूर्व दिशेलाच करायची आहे. प्रत्येकाच्याच घरात देवी बसवली जाते असं नाही, पण ज्यांच्या घरी फक्त घटस्थापना होते किंवा जी घटस्थापनाही करत नाही, ज्यांच्या घरात फक्त कलश पूजला जातो, अशा लोकांनीही फक्त ईशान्य कोपऱ्यात देवीची स्थापना करायची आहे किंवा घटाची स्थापना करायची आहे. या दिवसात घरात दिवे लावावे. अखंड दिवा तर आपला चालूच असतो, पण दिवा, फुलांची आरास करायला विसरू नका. घरात वातावरण भक्तिमय राहील याची काळजी घ्या. आणखी एक गोष्ट जी तुम्हाला सांगायची राहून गेली की ती घटांची माळ. 9 दिवस घटाला 9 प्रकारच्या माळा व्हायच्या असतात, तर त्या माळांची तयारीही तुम्ही अगोदरच करून ठेवा. देवीचं अस्तित्व हे 9 दिवस आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात असतं. देवी ही जागृत असते. 9 दिवस पृथ्वी तलावर असते, पृथ्वी तत्वावरती असते. त्यामुळं देवी ही आपण केलेली पूजा भक्ती पाहत असते आणि तिचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळत असतो. आपल्या कुळाचाराप्रमाणे, आपल्या परंपरेप्रमाणे ज्या पद्धतीनं तुमच्या घरी नवरात्रीची पूजा केली जाते त्या पद्धतीनं पूजा करा. मी सांगितलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या नियमांसाठीचा मी वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तोही आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तोही तुम्ही बघू शकता. घटस्थापनेचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. धन्यवाद.